नमस्कार, मी नितीन गायकवाड, नागोठणा प्रतिनिधी. आज आपण इथे जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत त्यांची मुलाखत घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. कारण 1990ला या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या शेती पॉलिकेमला विकलेल्या आहेत. तर त्या संदर्भात त्यांचं काय झालं पुढे याची चर्चा करण्यासाठी आपण तिथे आलेलो आहोत. तुम्ही तुमचं नाव सांगा.
कृष्णा सजनाजी धामणे, कोंडगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी शेतमजूर सामाजिक संस्थेचा अध्यक्ष.
आपलं याच्यावर काय म्हणणं आहे सांगा.
आम्ही 1990 आणि ते 92 ह्या 2 वर्षामधल्या कालावधीत पॉलिकेम लिमिटेड या कंपनीला सगळ्या शेत जमिनी आम्ही विकल्या. त्यावेळेला त्या कंपनीने आम्हाला सांगितले की कंपनी आमची येणार आहे, तुम्हाला नोकरी मिळणार आहे. त्याच्यामुळं शेतकरी कुठलाही विचार न करताना त्यावेळेला जमिनी आमच्या विकल्या कंपनीला. विक्री परवानगी घेताना त्यांनी प्रांताकडनं, त्यावेळचे प्रांत महाड मानगाव दोन्ही पण होते, त्यांच्याकडनं विक्री परवानगी घेताना तसं त्यांनी लिहून दिलेलं आहे कंपनीने की आम्ही वर्षात प्रोजेक्ट उभा करणार आहोत. वर्षात प्रोजेक्ट उभा नाही केला तर 1963(1) चा कायद्याप्रमाणे आम्ही अपात्र असू, असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. परंतु त्यांनी 1990-92ला जमिनी घेऊन 2004ला येणे केली. 2004ला येणे करून नंतर मग 2006ला इमेज होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला विकली. तर पॉलिकेमनी पण आजपर्यंत तिथपर्यंत काय नाही केलं आणि इमेज होल्डिंगनी पण काय केलं नाही. नंतर त्यांनी आता पुन्हा नाव चेंज केलं आहे, इमेज होल्डिंगचं तिथे इमेज कॉमॅक्स LLP असं नाव केलं आहे. परंतु त्या जागेवर आजपर्यंत त्यांनी काही केलं नाही. आम्ही त्यावेळेला कलेक्टर साहेबांकडे अर्ज दिला होता, त्याप्रमाणे त्यांच्याकडे हेअरिंग झाली. त्यावेळेला मलिक नेर म्हणून होते. फक्त एकच की त्यावेळेला आम्ही एक आमचं शेखर सदनाचे धामणे याच्या एकट्याच्या नावाने कंप्लीट हे केली होती, शेतजमीन मिळावी म्हणून. तर त्यांनी तो एका ह्या मुद्द्यावरती त्यांनी आमचा एक अर्ज त्यांनी बाद केला की 120 शेतकरी असताना एक शेखर सदनाचे धामणे याला अधिकार कुठला, ह्या ही एक बेस. आणि दुसरा आम्ही जी मागणी केली होती 63(1) अची, तो म्हणतो 1994ला पास झाला आहे, म्हणजे तुम्ही ज्या जमिनी 92ला विकल्यात म्हणून तो तुम्हाला कायदा बसत नाही, असं त्यांचं म्हणणं झालं. त्यावेळचे मलिक नेर म्हणून कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर होते त्यांचं. त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा सूर्यवंशी साहेब असताना आम्ही संस्था रजिस्टर केली आणि सूर्यवंशी साहेब असताना त्यांच्याकडे पण मागणी केली, परंतु त्यांनी पण असंच केलं.
की आमच्या कुठला तरी एखादा पॉईंट काढायचा आणि त्याच्यामध्ये आमचा अर्ज त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे तुम्ही मग वैयक्तिक दाखल करा अर्ज. असे आत्तापर्यंत आम्ही त्यांच्याकडं 2 वेळ मागणी केली. उपोषणाचं पत्र दिलं होतं. त्यावेळचे तहसीलदार म्हणले नाही नाही, आम्ही तुम्हाला ह्याच्यासाठी तुम्हाला न्याय देण्यासाठी तुम्ही उपोषण 26 जानेवारीला बसू नका, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. त्यावेळच्या तहसीलदाराने त्यावेळेला सांगितलं, आम्ही त्यावेळेला थांबलो. नंतर मग आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामार्फत एक अर्ज दिला होता त्यांच्याकडं, त्यांच्यामार्फत चौकशी झाली आणि आत्तापर्यंत आमच्या ह्या जागेची 3 वेळ स्थल पाहणी झाली.
अच्छा.
स्थल पाहणी रिपोर्ट स्पष्ट म्हणतोय की ह्या कंपनीने जागा घेतली, त्या कंपनीने आजपर्यंत तिथं काही उद्योग चालू केला नाही. येणे केले पण येणे ऑर्डरच्या 1 ते 29 अटी असतात, त्या ह्या सगळ्या अटी शर्तींचा भंग केला असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा प्रांत मानगाव यांचंही म्हणणं रिपोर्ट आमच्याकडे आहे की ह्या शेतकऱ्यांची या कंपनीने फसवणूक केली.
मी सामाजिक कार्यकर्ते आपले अजगर मुल्ला साहेब आहेत, त्यांनासुद्धा त्यांची प्रतिक्रिया विचारत आहे.
1990 साली ज्या वेळेला कोंडगाव पंचक्रोशीमध्ये असलेले 6 गावं, कोंडगाव आला, वागळेवाडी आली, निडी आली, निडीतर्फे नागोठणा आला, मुरावाडी आली आणि नागोठणा आला. अशा आमच्या 120 शेतकऱ्यांनी IPCLच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने IPCLला जमिनी दिल्याच्या नंतर लोकांना जॉब मिळाले, लोकांना पर्यायी व्यवसाय मिळाले आणि त्यांना तिथे त्यांचा राहणीमान सुधारला. हे बघून आम्हीसुद्धा ठरवलं की बाबा आपल्याही भागामध्ये जर इथे औद्योगिक कारखाना मोठा आला तर या भागाचा, या परिसराचा एक चांगला विकास होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल, काही लोकांना सुशिक्षित आहेत त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतील आणि सुबत्ता येईल, जेणेकरून राहणीमान सुधारेल आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जो आहे तो इथला अप होईल. हा सगळ्यांनी विचार एकत्र केला आणि अत्यंत अल्प किमतीमध्ये 40 ते 45 हजार रुपये एकरीने आम्ही जागा दिली, ज्या अत्यंत अनमोल होत्या. दुर्दैवाने ज्या कंपनीने पॉलिकेम इंडिया लिमिटेडने ही जागा 90 साली घेतली, आज 35 वर्ष झालेली आहेत, कुठल्याही प्रकारचा कारखाना इथे आणला नाही.
थोडक्यात आता अजगर मुल्ला साहेबांनी महत्त्वाचा मुद्दा जो मांडलेला आहे की जो रोजगाराचा मुद्दा आहे आणि इथल्या लोकांचा विकासाचा मुद्दा आहे, त्यांनी थोडक्यामध्ये मांडलेला आहे. मी माजी सरपंच नागोठण्याचे लियाकत शेठ कडवेकर यांना विनंती करतो की आपण पण आपला मुद्दा मांडावा.
मी कोंडगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष आहे. गेले 35 वर्षापूर्वी कंपनीने आमची जागा खरेदी केली, 250 ते 300 250 शेतकरी, पण 40,000 रुपये एकरनी 35 वर्षात पण त्यांनी अजून काही डेव्हलपमेंट केलेली नाही. फक्त त्यांचे सिक्युरिटी गार्ड नुसते इथे चकरा मारत असतात. तर 35 वर्ष आता अर्धे शेतकरी आमचे गेले, पण त्यांचे वारस आहेत. तर आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ही सर्व जागा आम्हाला परत करावी कंपनीने.
नाहीतर योग्य भाव याच्या जो चाललेला आहे त्याप्रमाणे आम्हाला मिळावा, एवढी आमची सगळ्यांची.
फार महत्त्वाचा मुद्दा मांडला. मी या संदर्भात असं सांगेन की माझं तर असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी याच्यापुढे कुठल्याही प्रकल्पाला जर जमीन द्यायची असेल तर त्यांनी आपला शेअरिंग तिथे ठेवली पाहिजे, 60-40 असं ठेवलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात न्याय मिळू शकेल. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. मी इथे आपले वकील साहेब आहेत धामणे म्हणून, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी त्यांची प्रतिक्रिया द्यावी म्हणून.
1990 ते 1992च्या ह्या 3 वर्षामध्ये ज्या जमिनी पॉलिकेम कंपनी लिमिटेडने ज्या खरेदी केल्या, त्या खरेदी करून आम्हाला फक्त व्यावसायिकरण करणार असं त्यांनी सांगितलेलं होतं, औद्योगिक कारखाना आणणार असं सांगितलं होतं, पण तसं काही त्यांनी केलं.